हॅलो फ्रेंड्स, तर रिशिकाचे बोरन्हाण केले होते. रिशूच्या आत्तू आल्या होत्या आणि त्या आत्तू तिला इतका लाड करतात ना, त्यांनी सर्व प्लॅन केलेला आणि त्यांची खूप इच्छा होती का रिशिकाचे बोरन्हाण आपण करायचे, कारण की रिशिका एकुलती आहे की आमच्या घरामध्ये आणि खूप लाडाची आहे ती. तिचं सर्वच लाड करतात, कोणी तिला ओरडत नाही, मारत नाही. म्हणून मग तिच्या लाडासाठी मग बोरन्हाणाची तयारी केली. तिच्या आत्तूनेच केली, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. हलव्याचे दागिने, कपडे आणि जे काही साहित्य लागतं ते ते तिच्या आत्तूने सर्व आणलेलं. आणि मग आम्ही मस्त रेडी झालो आणि तिला पण रेडी केलं तिच्या आत्तूने. तिला इथे बसवलं, कुरमुरे खायला दिले आणि एका जागेवरती बसून ती छान अशी हॅपी होती. तेव्हा तिला लगेच रडू असं काहीच नव्हतं. जेव्हा बाहेरची माणसं दिसतात तेव्हा ती रडते आणि कोणाकडे मग ती जात पण नाही. मग इथे मस्त हॅपी झालेली ती, तिच्या पप्पांसोबत खेळते, गप्पा मारते. तिचे पप्पा तिला चॉकलेट देतात ते खायला. मग थोडंसं रडायची ॲक्टिंग करते, मग एक घास खाते, परत रडायची ॲक्टिंग करते. म्हणजे खूप ड्रामेबाज आहे ती, इतकी ड्रामेबाज ना, म्हणजे अचानकपणे रडेल पण आणि हसेल पण अशी आहे ती. त्यानंतर इकडे सर्वात मोठा मान तिच्या आत्तूचा होता, कारण की आत्तू तिचा जीव की प्राण आहे ना. मग आत्तूने तिला छान औक्षण केलं आणि ती इतकी गोंडसपणे बसलेली ना, तर तिला झोप आलेली की काय माहीत नाही, मग खूप शांत बसलेली तेव्हा ती. औक्षण करून घेतलं तिने, आम्ही सर्वांनी औक्षण केलं. त्यानंतर मग इकडे तिची रडायची सुरुवात झाली. मग ती रडायला लागले ना का मलाच कळत नाही की नक्की काय करू. त्यानंतर मग इथे मस्त बोरन्हाण केलं तिचं. तिच्या अंगावरती जे काही बोरन्हाणाचं असतं, कुरमुरे चुरमुरे काय बोलतात ते, त्यानंतर चॉकलेट्स वगैरे ते सर्व टाकत होतो आम्ही. आणि तिला वाटत होतं की हे नक्की माझ्यासोबत एक्झॅक्टली काय होतं आहे, हे लोक काय करतात. आणि मग ती रडायला सुरू झाली तशी. त्यानंतर मग तिला वाटलं तुम्ही माझ्या अंगावर टाकताय ना, मग तिने इकडे चिकूच्या अंगावरती बोरं फेकायला सुरुवात केली. बोरं फेकले तिने चिकूच्या अंगावरती. त्यानंतर तिची आत्तू आली, तिच्या आत्तूच्या पण अंगावरती तिने एक बोर फेकलं. अशा प्रकारे आम्ही बोरन्हाण आमचं मस्त पार पाडलं. आणि हे आमच्या घरातलं पहिलंच बोरन्हाण होतं. आम्हाला अशी आयडिया पण नाही का बोरन्हाण कसं करतात. आम्ही रिशिकासाठी केलं, ह्या वेळेस तर साध्या पद्धतीने केलं, पुढच्या वेळेस नक्की अजून छान करू.